जांभूळ हे रस असलेले फळ आहे. जांभूळ खाल्ल्याने तहान कमी लागते, त्याचबरोबर आपली त्वचा हायड्रेट ठेवण्यास मदत होत असते. त्याच्याबरोबर डायबिटीज रुग्णांसाठी खूप फायदेशीर असते. ज्या लोकांना सांधेदुखी, हृदयरोग आणि दमा असा समस्या असतात त्यांच्याकरता उन्हाळा ऋतू फार कठीण जात असतो. हवेमध्ये असलेले प्रदूषण, धूळ आणि तणाव बरोबर पोटासंबंधित तक्रारी, श्वास घेण्यासंबंधित समस्या, त्याचबरोबर हृदय संक्रमणाचा अनुभव होत असतो. उन्हाळ्यात सर्वात चांगली गोष्ट म्हणजे त्याच्या फळांची होत असते. जांभूळ हे फळ बटाट्यासारखे फळ खूप पोषण संपन्न असते. उन्हाळ्यात बाजारात जांभूळ फळ फार मोठ्या प्रमाणात दिसतात. काही विशेष तज्ञांच्या मते उन्हाळ्यात जांभूळ खाण्याचा सल्ला देतात, कारण आजारापासून आपण वाचू शकतो. जांभळामध्ये फॉस्फरस, सोडियम, व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन बी असे niacin, riboflavin, folic acid, niacin, vitamin B6 असे असते. आपण पाहूया की जांभूळ खाण्याचे फायदे काय आहेत ते. जांभूळ खाल्ल्यामुळे आपल्या शरीरात हिमोग्लोबिनमध्ये वाढ होत असते. जांभळामध्ये व्हिटॅमिन सी आणि आयर्न भरपूर प्रमाणात असते, जे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरत असते. जांभूळ हे हिमोग्लोबिनची संख्या वाढवण्याबरोबर शरीरात सर्वत्र रक्तपुरवठा आणि ऑक्सिजन पोहोचवण्याचे काम करत असते. जांभळामध्ये असलेले आयर्न हे आपले रक्त शुद्ध करण्यास मदत करत असतात. जांभळाचे पाने आणि साल आपले तोंडाचे जळे आणि मुसडे यांच्या समस्या कमी करण्यास मदत होत असते, कारण ह्यामध्ये फॅटी ॲसिडची मात्रा भरपूर प्रमाणात असते. ह्यामध्ये कॅलरीची मात्रा कमी असल्यामुळे आपले ब्लड प्रेशर नियंत्रित ठेवण्याबरोबर वजन कमी करण्यास मदत होत असते. ज्या लोकांना श्वास घेण्यास त्रास होत असतो त्यांना जांभूळ खाल्ल्याने बऱ्याच प्रमाणात फरक पडत असतो. जांभळामध्ये अँटीबायोटिक गुण असतात, त्याच्यामुळे सामान्य ताप, खोकला, फ्लू यासारख्या सुटका होण्यास मदत होत असते. त्याचबरोबर जांभळाची स्मूदी बनवून अस्थमा आणि ब्रोंकायटिस आजारावर इलाज करण्यासाठी उपयोग होत असतो. जांभळामध्ये एस्ट्रिंजंट गुण असतात, त्यामुळे आपली त्वचावरती डाग, मुरुमे दूर होण्यास मदत होत असते. जर आपली त्वचा ऑइली असेल तर आपण जांभळाचे अवश्य खाल्ले पाहिजे, कारण की ती आपली त्वचा ताजी तवाने साफ राहण्यास मदत होत असते. जांभळामध्ये पोटॅशियम भरपूर प्रमाणात असते, ते आपल्या हृदयासाठी खूप फायदेशीर असते. जांभळे खाल्ल्याने हाय ब्लड प्रेशर, हृदयरोग, स्ट्रोक अशा गंभीर समस्यापासून आपणास सुटका होण्यास मदत होत असते. त्याचबरोबर रक्तप्रवाह व्यवस्थित राहण्यास मदत होईल. जांभळे हे डायबिटीस लक्षणे कमी करण्यास मदत होत असते. जर आपणास जास्त प्रमाणात तहान लागत असेल तर आपण जांभळाचे अवश्य सेवन करावे. उन्हाळ्यात डिहायड्रेशनपासून आपली सुटका होण्यास मदत होईल. यामध्ये कमी प्रमाणात ग्लायसेमिक इंडेक्स असते, जे आपले ब्लड शुगर लेवल सामान्य राखण्यास मदत करत असते. डायबिटीज रुग्णाचे फळ, पाणी आणि साल यांचा उपयोग करून डायबिटीज ठीक होण्यास मदत होईल. जांभळामध्ये malic acid, tannin, gallic acid, oxalic acid आणि ब्युटोलिक ॲसिड असतात, जे आपले सर्व प्रकारच्या संक्रमणापासून दूर ठेवण्यास मदत होत असते. त्यामुळे आपण उन्हाळ्याच्या दिवसात जांभूळ अवश्य खावे व आपल्या आरोग्याच्या अनेक समस्येपासून आपल्याला सुटका होण्यास मदत होईल. जांभूळ खाण्याअगोदर काय खाऊ नये किंवा जांभूळ खाल्ल्यानंतर काय खाऊ नये ते पाहूया. जांभळे खाल्ल्यानंतर ताबडतोब पाणी पिऊ नये. त्यामुळे जांभूळ खाण्याअगोदर दूध आणि जांभूळ खाल्ल्यानंतर दूध पिऊ नये. जांभूळ खाल्ल्या अगोदर लोणचे खाऊ नये. त्याचबरोबर लोणच्यापासून बनवलेले पदार्थ खाऊ नये, कारण ते आरोग्यासाठी नुकसानदायक होऊ शकते. जांभूळ खाल्ल्यानंतर हळदीपासून बनवलेले पदार्थ खाऊ नयेत, कारण हळदपासून बनवलेले पदार्थ आरोग्यास नुकसान पोहोचवू शकतात.